भुईंज वरचे चाहूर, तालुका वाई येथे बऱ्याच वर्षांपासून अंगणवाडीचा विषय प्रलंबित पडला होता. ग्रामस्थांनी बरेच अर्ज करून देखील हा प्रश्न सुटला नव्हता. भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष सुरभीताई भोसले चव्हाण यांनी अंगणवाडीसाठी निधी उपलब्ध करून आणला. अखेर अंगणवाडीचे भूमिपूजन करण्यात आले. भूमिपूजन प्रसंगी उपस्थित आमदार मदनदादा भोसले, पंचायत समिती सदस्य दीपक ननावरे, सुरभीताई भोसले चव्हाण, अर्जुनाना भोसले, विलास भाऊ जाधवराव, मधुकर शिंदे, जयवंत पवार, सरपंच विजय वेळे, मदन शिंदे, सतीश भोसले, मदन भोसले हे मान्यवर उपस्थित होते. गावच्या वतीने सुरभीताई भोसले यांना शाल व श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मदन भोसले म्हणाले की, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचे श्रेय घेण्याचा मोह कसा काय विरोधकांना पडतो हा मला प्रश्न पडला आहे. मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये कधीही दुसऱ्यांनी केलेल्या कामाचे श्रेय घेतले नाही, यापुढेही घेणार नाही, असे मदन भोसले म्हणाले. कारखान्याच्या कामात देखील विरोधकांनी माझ्याविषयी खोटे सांगून उलटसुलट प्रचार करून संस्था ताब्यात घेतली. कार्यक्रमाला उपस्थित सरपंच विजय वेळे, संतोष शिंदे, मधुकर शिंदे, जयवंत आबा पवार, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
पण जर पूल झाला तर धंदे होणार नाहीत या भावनेनं त्या काळामध्ये तिथल्या सगळ्या व्यावसायिकांनी पूल करण्याला विरोध केला आणि परिस्थिती अशी आली की वेळे आणि परिसरातले जवळपास 50 का 60 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. आणि मग लोकांना जाणीव झाली की व्यवसायापेक्षा, पैशापेक्षा माणसाचं जीवन महत्वाचं आहे. आणि मग त्या सगळ्यांची मागणी जोर धरू लागली की वेळ्याचाही पूल झाला पाहिजे. आपण तीही मागणी त्या ठिकाणी केलेली होती की वेळ्याचा पूल केला जावा. खंडाळ्याला गेल्यानंतर जेव्हा आपण लोणंदकडे वळतो तेव्हा तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात येईल की तो पूल
कामाचं श्रेय कधीच घेणार नाही. तशी आपली पद्धत नाही, ती आपली संस्कृती नाही, ते आपण कधी करणार नाही. पण जे आपलं काम आहे ह्याच्या पुढे तिथे नारळ वाढवायला आपलीच लोक असतील आणि ते कामाचे श्रेय फक्त आणि फक्त आपणच घेऊ, दुसरं कोणाला घेऊ देणार नाही. तुम्ही सगळे माझा परिवार आहात, तुमच्या सगळ्यांना माझी एक विनंती आहे. जसं दीपक दादांनी सांगितलं, माझंही म्हणणं तेच आहे की प्रत्येक वेळेस आम्ही उठून उत्तर देण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. आणि तुम्हाला ह्याच्या पुढे असं आम्ही म्हणणार नाही की शांत राहा असं.